आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
दिनांक 2 जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास वणी सापुतारा रोडवरील अंबानेर फाटा या ठिकाणी पिकअप व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या भीषण अपघातात दुचाकीस्वार दोघेजण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत सविस्तर असे की पिकअप गाडी क्रमांक MH 41 AU 6619 ही गाडी सापुताऱ्याच्या दिशेने वणीकडे जात असताना व वणीकडून सुरगाणाच्या दिशेने मोटरसायकल जात असताना दोघांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या दरम्यान दुचाकी हवेत उडाल्याने स्फोट होऊन दुचाकी जळून खाक झाली. यामध्ये दयाराम चिमन महाले वय वर्ष 30 राहणार महालपाडा तालुका सुरगाणा व जयंत शांताराम बंगाळ बंगाळपाडा सुरगाणा हे दोघी दुचाकीस्वार जागीच ठार झाले आहेत. या अपघातात दुचाकीने हवेत पेट घेतल्यानंतर एकच धावपळ उडाली होती. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. या अपघातानंतर पिकअप चालक हा घटनास्थळावरून फरार झाला आहे. ही पिकअप दरेगाव वणी येथील असल्याची माहिती देखील मिळते आहे. या भीषण अपघाताची माहिती वणी पोलिसांना मिळताच वणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक महेश शिंदे, पोलीस हवालदार धनंजय शिलावटे, पोलीस नाईक साबळे, पोलीस शिपाई भोये यांच्यासह टीम घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले आहे. या अपघाताबाबत वणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, वणी, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.